इगतपुरी तालुक्यातील खैरगाव ही ग्रुप ग्रामपंचायत असलेल्या शिदवादी या वाडीमध्ये आदिवासी बांधवांची लोकसंख्या 800 ते 1000च्या आसपास असून त्या आदिवासी बांधवांना फेब्रुवारी महिन्यापासून तर आता जून महिना चालू झाला तरीही पाण्याची त्यांची टंचाई दूर झालेली नसल्यामुळं त्या बांधवांना दुसऱ्याच्या विहिरीमध्ये जाऊन पाणी आणावं लागतं, तेही गढूळ पाणी असतं. आणि फेब्रुवारी ते जूनच्या दरम्यान फक्त 3च टँकर आलेले आहेत. जल जीवन मिशन नावाची योजना फक्त कागदावरच राबवली गेलेली आहे आणि टँकरचे बिल हे कागदावरचीच काढले जातात आणि त्याची सगळी परिस्थितीला कारणीभूत जिल्हा परिषदच्या शिव मित्तल मॅडम असून त्यांनी या जलजीवन मिशनच्या कामाकडे आणि पाणी पुरवठ्याच्या कामाकडे दुर्लक्ष केल्यामुळं या आदिवासी बांधवांना एवढ्या संकटांना सामोरे जावं लागतं. याला कारणीभूत फक्त मित्तल मॅडम असून त्यामुळे मित्तल मॅडमच्या विरोधात आम्ही येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये सर्व आदिवासी बांधवांना, महिलांना त्यांच्या डोक्यावरचा हंडा घेऊन शिव मॅडमवरती आंदोलन करू. आणि आता निवडणूक झाली, निवडणूकमध्ये आमदार खासदार सगळे मतांची भीक मागत आदिवासींकडे गेले, फक्त तेवढ्यापुरतं लोकांना आश्वासन दिलं, परंतु जी आदिवासींची परिस्थिती आहे त्यांची पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी कोणत्याही लोकप्रतिनिधी अजून पुढे येत नाही. फक्त मतांच्या टायमालाच हे येतात का, ही पण माझी त्यांच्याकडे एक तक्रार आहे. त्यामुळे आदिवासींची कोणत्याही लोकप्रतिनिधी फसवणूक करू नये, दिशाभूल करू नये. जर कोणी करत असेल तर ही जनता नक्कीच त्याला धडा शिकवेल.